shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. दुचाकी आडवी लावण्याच्या वादातून मित्रांनी मित्रांवर लोखंडी रॉडने हल्ला केल्याची घटना आठ सप्टेंबर रोजी रात्री नीलक्रांती चौकाजवळील हनुमान पानशॉपवर घडली. घटनेत अभिषेक साखरे आणि चेतन बनसोडे जखमी झाल्यात. अभिषेक साखरे व चेतन बनसोडे रात्री नऊ वाजता मित्रांसोबत गप्पा मारत होते. त्यानंतर ते पान खाण्यासाठी हनुमान पानशॉपवर आले. तेथे ऋतिक साळवेने त्यांच्या दुचाकीला दुचाकी आडवी लावली. त्यानंतर त्यांच्यात वाद सुरू झाले. तेवढ्यात अमोल पाडळे, अक्षय पवार, रुपेश गायकवाड आणि निखिल साळवे धावत आले. पाचही जणांनी अभिषेक आणि चेतनला लोखंडी रॉडने मारहाण केली. दहा वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत सामावून घ्यावे, कर्मचाऱ्यांचे मानधन वाढावे यासह इतर मागण्यांसाठी राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या कर्मचाऱ्यांनी एकोणवीस ऑगस्ट पासून काम बंद आंदोलन सुरू केलंय. आंदोलन सुरू होऊन एकवीस दिवस झाले तरी अद्याप शासनाने याची दखल घेतलेली नाही. काम बंद असल्याने आरोग्य यंत्रणा विस्कळीत झाली असून कर्मचारी गेल्या एकवीस दिवसांपासून जिल्हा परिषदेसमोर आंदोलनास बसले आहेत. विसर्जन मिरवणुकीत न्यायालयाचे आदेश धुडकावून लावत सार्वजनिक मंडळांनी कर्णकर्कश आवाजात डीजे वाजवले. नियम मोडून डीजे लावणाऱ्या चाळीस मंडळांवर विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. काही मंडळांनी लेझर लाईटचाही वापर केला. या लाईटचा प्रकाश एवढा होता की या लखलखाटामुळे अनेकांच्या डोळ्यांना अंधारा आला. पोलिसांनी लेझरकडे सपशेल डोळेझाक केली आहे. मिरवणूक संपेपर्यंत लेझर लाईट फिरत होती. पारंपरिक वाद्य वाजवण्याच्या अटीवर पोलिसांकडून सामाजिक गणेश मंडळांना परवानगी देण्यात आली होती. H S R P number प्लेटचे ब्रॅकेट बसविण्यावरून वाद घालत शिवीगाळ करून ग्राहकाला धक्काबुक्की करण्यात आली. ही घटना सोमवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास सावेडी उपनगरातील एंटरप्राइजेसमध्ये घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली आहे.
गणेश उत्सवाचा गजर ओसरला, पण शहरात उत्सवाचा प्रसाद अजूनही उरलाय, तो म्हणजे जागोजागी लावलेले बॅनर, होर्डिंग्स, फ्लेक्स आणि कमानी. गणेश उत्सव काळात मित्रमंडळे, मंडळे, राजकीय नेते, संस्था, संघटनांनी शुभेच्छा देण्यासाठी मोठमोठे फलक उभारले, पण उत्सव संपून दोन दिवस उलटले तरीही ते अजून कायम आहेत. शहरात बहुतांश बॅनर हे महापालिकेची परवानगी न घेता लावलेले आहेत. अनेक कमानी रस्त्यांच्या मधोमध दुभाजकांत, तर काही होर्डिंग्स लोखंडी पाईपाच्या आधाराने उभारल्यात. पावसाळा आणि वाऱ्याच्या दिवसात अशा होर्डिंग्स कोसळून अपघात घडण्याचा धोका असतो. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.